मध्ये आलेला हा विषय आहे. तीन प्रकारचं कर्म आहे. एक कर्म आहे संचित कर्म, दुसरा आहे प्रारब्ध कर्म आणि तिसरा आहे क्रियमान कर्म. असं का होते? चांगलं करत असताना सुद्धा आपल्या वाटेला वाईटच फळ काय येते आणि वाईट करणाऱ्याच्या वाटेला पुण्यफळ सुख पाहायला मिळते, असं का होते? मोठी शंका निर्माण होते कधी कधी. त्याचं कारण सांगत असताना शास्त्रांनी सांगितलं कर्म त्याचं कारण आहे आणि संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि क्रियमान कर्म. जसं आपण जे सध्या भोगत आहोत, जे भोग आपल्याला प्राप्त आहेत ते सुख दुःख आदी सर्व भोग, चांगलं किंवा वाईट, हे या जन्माचं कर्म नाहीये. मग हा संचितातला वाटा भोगायला आला म्हणजे हे प्रारब्ध आपण भोगत आहोत. मग कोणी म्हणेल महाराज प्रारब्ध भोगतच आहोत, मग काही करायचं कामच नाही आता, मग कशाला काही करायचं नाही. तिसरं कर्म सांगितलं क्रियमान तुमच्या हाती आहे. क्रियमान जर तुमचं चांगलं असेल तर त्याचं संचित होईल आणि तेच तुम्हाला भोगायला येईल. क्रियमान चांगलं असेल तर संचित चांगलं, संचित चांगलं असेल तर प्रारब्ध चांगलं. संचित या शब्दाचा अर्थ आहे साठा. बरेच आई वडील मुलाचं नाव संचित ठेवतात. तुमच्या गावात आहे का संचित? आहे का संचित? आहे का? सांगा सांगा बिंदास, आहे का? म्हणजे मी पुढचं सांगत नाही. संचित मुला मुलींचे नावं ठेवताना अर्थ समजून घेतला पाहिजे. संचितचा अर्थ दुसरा काही होत नाही, काही देवाचं नाव नाही आहे, ते नावच नाही आहे संचित. संचित हा म्हणजे एक वाक्प्रचार आहे. संचित म्हणजे साठा, ज्याला आपण सर्व एका ठिकाणी जे केलं जाते त्याला साठा म्हणतात. ज्याला आपण आता धान्य आहे समजा, धान्याची रास असते, तसा सर्व कर्माचा साठा तो संचित. आता तो अनंत जन्माच्या कर्माचा साठा संचित आहे. संचितातून जे भोगायला आलेलं हे जे मनुष्य शरीर आहे हे प्रारब्ध आहे. आणि प्रारब्ध जर मनुष्य शरीराचं असेल तर हेच चांगलं समजावं आणि आता क्रियमान चांगलं करावं, जेणेकरून पुन्हा संचित चांगलं होईल. एवढंच आहे. यावेळी कोणालाही चुकलं नाही. कर्माचा एक अभंगच तुकाराम महाराजांचा फार सुंदर आहे. महाराज म्हणतात, परियेसी गव्हारा सादर, कर्मे निर्वंश झाले सगर, भिल्ले विंदिले शारंगधर, झाला पुरंदर सहस्त्र नयन, कर्मे राम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीता देवी, कर्मा ते शंभुमानी आपण, किती पडसी कर्मा भेन. फार सुंदर अभंग आहे. म्हटले सादर सावध व्हा आणि ऐका. काय? कर्मे निर्वंश झाले सगर. सगर राजाला साठ हजार मुलं होते म्हणे, एक दोन नाही, आणि सर्व बलवान होते, एकही शिल्लक राहिलं नाही. सूर्यवंशामध्ये सगर राजा झाला. झालं काय? कर्म इतकं बलवान होतं, एवढे सर्व मुलं साधूच्या शापामुळे राख झाली त्यांची. कर्मे निर्वंश, वंश शिल्लक राहिला नाही. सगर भिल्ले विंदिले शारंगधर, एवढा मोठा परमात्मा, पण भिल्ल लोकांनी भगवान कृष्णाला हरवून टाकलं होतं एक वेळ.
देवाला हरवणं सोपं आहे का हो? पण हरवलं देवाला का? कर्म आहे. मिल्ले विंदिले शारंगर झाला पुरंदर सहस्त्रनयन. पुरंदर स्वर्गाचा राजा इंद्र पुरंदर म्हणतात त्याला. तो स्वर्गाचा राजा, त्याच्या अंगावर म्हटले शंभर छिद्र आहेत, शंभर जखमा झाल्या त्याला. का झाल्या? इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. इंद्राला एवढ्या वेदना का झाल्या? कर्मच बलवान आहे. पुढे सांगितलं, कर्मी राम वनवासा गेला. वनवासात जावं लागलं रामप्रभूला, मनुष्य जन्म घ्यावा लागला आणि वनवास करा भगवंताला प्राप्त झाला. फक्त भगवंतालाच त्रास झाला का? मग कर्मे राम वनवासा गेला, कर्मे रावण क्षयो पावला. रावणाचा सर्वनाश झाला, कारण आहे कर्म. कर्मे दशरथ वियोगे मेला. दशरथ वियोगामध्ये, पुत्र वियोगामध्ये मृत्यू प्राप्त झाला. जा दशरथा, आमचा एकुलता एक मुलगा मारला का शाप देतो आम्ही तुला, तुला चार मुलं राहतील पण तुझ्या तोंडात पाणी टाकायला कोणी सापडणार नाही. कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीता देवी. सीतामाईला वियोग झाला भगवंताचा. कर्माची गती एवढी गहन आहे की ते माणसाच्या बुद्धीच्या विचाराच्या पलीकडे आहे. म्हणून करणं माणसाच्या हाती. मग महाराज नित्यकर्म तुम्ही सांगितलं, त्या नित्यकर्मामध्ये काही गोष्टी अशा होतात की अनावधानानं ते चुकीच्या होतात. कधी कधी पुण्यकर्म करायला जातो तर पाप होते, कधी पापही करत असताना एखाद्याचं पुण्य होते होते असं. मी दृष्टांत सांगत असतो. एक महात्मा रस्त्याच्या कडेला बसलाय आणि ध्यान लावलेलं आहे, डोळे बंद आहेत, भगवंताचं स्मरण करत आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण. रस्त्यानं लोक जातात, पाहतात आणि निघून जातात. सकाळपासून नामस्मरणात बसलेला महात्मा, एकाला दया आली आणि त्याच्याकडे शिदोरी होती, डबा होता. त्यानं विचार केला, म्हटले महात्मा भजन करत आहे, महात्मा उठल्यानंतर याला भूक लागेल, असं करू म्हटले आपल्याजवळ शिरा आहे, चांगला तुपामध्ये भाजलेला शिरा होता, गोड शिरा होता. त्यानं तो शिरा घेतला, कागदाचं असं द्रोण तयार केलं, त्या द्रोणामध्ये तो शिरा ठेवला, महात्म्याच्या समोर ठेवून दिला, पाणी ठेवलं तिथं. महात्मा उठला की शिरा खाईल, पाणी पिल आणि पुन्हा आपलं नामस्मरण करेल, म्हणजे नामस्मरणामध्ये जास्त व्यत्यय येणार नाही. आता हे सगळी व्यवस्था लावून ठेवली त्या सद्गृहस्थानं. त्यांना चांगलं केलं की वाईट केलं? ही व्यवस्था लावून ठेवली, हे चांगलं केलं की वाईट केलं? हा, तुम्ही असते तर काय केलं असतं? ठेवलं असता का तुम्ही शिरा तिथं? <laughs> नाही ठेवलाही असता कदाचित. म्हणजे ठेवणं चांगलं आहे की वाईट आहे? चांगली गोष्ट आहे, चांगलं केलं. पण त्या शिऱ्याला मुंग्या लागल्या, त्या मुंग्या एवढ्या वाढल्या की साधूच्या अंगावर चढल्या, साधूला चावा घेऊ लागल्या. साधू नामस्मरण करता करता त्याला त्या वेदना होऊ लागल्या, नामस्मरण बंद पडू लागलं. आता शिरा ठेवणाऱ्याचं पुण्य झालं का पाप झालं सांगा बरं?
ठेवला कोणा भावनेनं? साधू उठल्यानंतर व्यत्यय येणार नाही आणि शिरा खातील महात्मा, पुन्हा भजन करतील. चांगल्या भावनेने ठेवलं, पण मुंग्या चावा घेऊ लागल्या. एवढ्यामध्ये एक विचित्र बुद्धीचा, कुटील बुद्धीचा रस्त्यानं ऊस खात खात चालला होता. ऊस खाता खाता तिथं थांबला आणि साधूकडे पाहू लागला. म्हणे यायला का साधूलाही काही धंदा नाही, इथं बसला म्हणे, याला वाटते इथं बसलं का लोक येतील काहीतरी टाकतील, आपण पैसे तर नाही टाकू म्हणे, पण ऊसाचे हे छिलकट याच्या अंगावर फेकू. ऊस खात होता, छिलकट त्याच्या अंगावर फेकत होता. चांगला ढीग लागला साधूच्या समोर त्या छिलकटाचा. परिणाम असा झाला, सर्वच्या सर्व मुंग्या साधूच्या अंगावरच्या उतरल्या आणि त्या ऊसाच्या त्या ढिगाला लागल्या. पुन्हा साधू नामस्मरण करू लागला. मला सांगा, या दोघांपैकी पुण्य कोणाचं झालं, पाप कोणाचं झालं? नाही, कोणाचं पुण्य झालं आणि कोणाचं पाप झालं? पुण्य जर चांगल्या भावनेनं करणाऱ्या त्या तिथं शिरा ठेवणाऱ्याचं झालं म्हणतात, भजन साधूचं बंद पडलं. आणि हा वाईट बुद्धीनं गेला, ऊसाचे त्यानं छिलके अंगावर फेकले, तर भजन साधू पुन्हा करायला लागला. चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं? खरं सांगू सज्जनो, एकच वाक्य तुकोबारायचं इथं प्रमाण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा कर्म करणं माझ्या हाती आहे, पण मी ते काय करतो आणि त्याचं फळ तुझ देणं तुझ्या हाती आहे. धर्माची तो मूर्ती, धर्माची तो मूर्ती,
धर्माची तो मूर्ती, धर्माची तो मूर्ती,
हा धर्माची तो मूर्ती, धर्माची तो मूर्ती,
हे धर्माची तो मूर्ती, धर्माची तो मूर्ती,
पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा,
पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा,
मज सोडवी दातारा,
मज सोडवी दातारा.
पाप पुण्य तुझे हाती. पाप आणि पुण्य दोन्ही कर्म तुझ्या हाती आहे, फक्त एकच कर देवा. काय? मज सोडवी दातारा, कर्मापासोनी दुस्तरा. दुस्तर म्हटलं, दुस्तर म्हणजे कठीण आहे, गहनो कर्मनाथ. मज सोडवी दातारा, करीसी अंगीकार, तरी काय माझा भार. जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. देवा, सर्व जीवाचं जीवन तू आहेस, म्हणून तुला माहिती आहे काय करायचं, तुला माहिती आहे काय नाही करायचं, योग्य काय अयोग्य काय, पाप काय पुण्य काय, सर्व कर्माचा लेखा जोखा हिशोब ठेवणारा तू आहेस. जीवनामध्ये उत्तरोत्तर वाईट कर्म रत असलेल्या त्या जीवाला काही काळ नरकही भोगावा लागतो. म्हणून अठ्ठावीस प्रकारचे नरक सांगितले. एकदम मृत्यू आणि पुन्हा जन्म एवढा सोपा तो कालावधी नाही. गरुड पुराण ज्यांच्या श्रवणातून गेलं, गरुड गरुड पुराण ज्यांच्या चिंतनातून गेलं, त्यांना कळेल की किती मोठा प्रवास आहे. असं म्हणतात, मृत्यू झाल्यानंतर जो त्या गतीचा प्रवास आहे तो प्रवासच एवढा मोठा आहे की तिथपर्यंत जाईपर्यंत अनंत वेदना होतात. वैतरणी नावाची नदी लागते, ती प्रचंड भयानक असते, त्यामध्ये असलेले जीवजंतू हिंस्त्र असतात. आणि जीवनामध्ये ज्यानं ज्यानं जसं जसं कर्म केलं तसे तशी त्याला पुण्यप्राप्ती होते. म्हणून त्याच्याकडून गोदान जरी घडलं, गायीची सेवा घडली, गायीच्या बद्दल बोलत असताना महात्म्याने असं वर्णन केलं, अनंत अखंड नाम जप करणारा नामधारक एकीकडे आहे आणि गायीची सेवा करणारा एखादा गोरक्षक एकीकडे आहे.